यो इथं आणलाय टेम्पो, आता येतील बघा. एवढं जवळच्या जवळ आहे. मी यांना बोलते का देऊ का कॅच, तर नको बोलतात.
नाही चालेल.
काय हो, कॅश देऊ तर नको बोलतात.
हा कॅच दिला ना
<laughs> आणि ही आयडिया बघा,
कॅन्सर घ्यायला पाहिजे आता.
एक टेम्पो मध्ये भाऊ चढलेत, एक दरवाजात, दादा लगे दरवाजाच्या आतमध्ये आणि संकेत भाऊ लगे इथून जागेवर.
गिरकी येतोय.
जागेवर भिजली काय त्याला कट.
दाखवल्या टॉपची ते आपण दिवशी भेटलेलं बघ. हा त्या साईड पकडू. मला भेटत नाही.
कशी वट आवलून भुजते, वट आवलून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. पिसाडा निघलाय, पिसाडा दोघांचा पण. काय गो
काय हो बाबा थकलो.
कशान घुसले? पिसाडा ना.
सकाळी दहा वाजल्यापासून
फॅन बंद कर, फॅनचा जरा आवाज येईल. बेकार बघा सगळा आता
हा आवाज पका होता ना.
पक्का होता आवाज.
सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही आलो, ती आता काय तर तीन वाजायला आले.
तीन वाजायला आले आज. आणि त्यात मेन म्हणजे आमचा दोघांचा उपवास, कारण संकष्टी आहे.
हा आज संकष्टी, सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. आणि आपला बहुतेक रेडी आहे. इकडे बघा, हे हे लावलंय हे, आणि एक मेन सिम्बॉल पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअर, आणि एक मोठा तिथे लागणार आहे थोड्याच वेळात तिकडं, कारण वॉलपेपर लावायला आता माणूस येणार आहे.
हम्म. मेन मेन हा तिथे वॉलपेपर लावून ते सगळं
सो वॉलपेपर झाला. आणि ही लादी जरा खराब आहे, त्याच्यामुळं आम्ही कार्पेट पण घेऊन आलोत.
कार्पेट या सगळ्या मी धुतला एकटीने,
कार्पेट हा
या सगळ्या एकटीने धुतला मी.
हो एकटीने धुतला.
याच्यावर मस्त आमचे कपडे.
येस. आणि आज शक्य झाला तर आजच पूर्ण रॅक आम्ही कपड्याने भरू.
शक्य झालं तर नाही आज करू म्हणजे करूच, कारण हा उद्या काय नाही बाबा, सलूनच्या वेळेस पण खूप गडबड झाली होती.
आज करूनच टाकू, काय उद्यावर काय नाही ठेवायचा. सलूनच्या वेळी सकाळी सहा वाजले, पूर्ण रात्रभर.
हो पूर्ण रात्रभर आम्ही जागे होतो सगळी.
त्याच्यामुळे यावेळी जरा इव्हनिंगलाच ठेवले आम्ही ओपनिंग वगैरे, म्हणजे ओढाताण नको.
हा एवढा तर नको.
सो चला, आपला गाला पण भरपूर मोठा आहे, जवळजवळ बारा बाय पंचवीसचा आहे.
हा लाईट्स वगैरे लागल्यात, फक्त काय बाकी राहिलाय?
आणि सर्व रेडी आहे म्हणजे आता. हां, ए सी ए सी आणि इन्व्हर्टर.
हा एसी ती येईल.
आज ए सी पण येणार आहे.
हा आणि कपडे बाकी आहेत, तो वॉलपेपर बाकी आहे
कपडे बाकी आहेत. हां, आणि ह्याला पण आम्ही हे लावणार होतो, सनमायका लावणार होतो, पण थोडा युनिक करणार आहोत, कारण बघूया वॉलपेपर लावणार आहोत ना भिंतीला, त्याच्यामुळे मी डिसिजन घेतला की त्याला पण वॉलपेपर लावू, म्हणजे मॅचिंग होऊन जाईल सर्व चांगला.
चेंजिंग रूमला. हा, चांगला काय कसं वाटेल ते.
हा म्हणजे सेम सेम दिसायला. म्हणजे ही भिंत याने वॉलपेपरने येईल आणि मग हा आपण चेंजिंग रूम वॉलपेपरने करू, बघू कसं वाटते, नाही तर मग सनमायका.
आणि इथे हम्म. हा, आणि इथे एक मिरर बाकी आहे.
हा ते बाकी ते होईल, मिररचा एवढा काय नाही, एक दोन तासान होऊन जाईल,
हा हा, ते थोडंसं आजच्या दिवसात सगळं निपटवायचंय.
निपटवायचं आहे. सो चलो इथं आपले काय स्टँड येणार आहेत कपडे, इकडे स्टँड येणार आहे कपड्यांचा.
हो.
आणि हा तुम्हाला पूर्ण उद्या भरलेला दिसेल कपड्यात समोरचा.
हम्म.
चला बाबा,
उद्याच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला सगळं प्रॉपर सगळं दुकान दिसेल.
दुकान दिसेल कसं आहे ते. अजून बरीच कामं आहेत बारीक सारीक बारीक सारीक. वायफायवाला आला आणि अर्धवट टाकून गेला, सांगतो आज वायफाय लागला पाहिजे.
नंतर कॅमेरावाले येतील, ते लावतील.
हा कॅमेरावाला आत्ताच बघून गेलं,
म्हणजे प्रत्येकाला टायमिंग दिलेलं, या टायमाला तू ये, या टायमाला तू ये.
तू ये
सगळं होईल. तोपर्यंत आमचं पण सगळं आवरून होईल.
सगळा होऊन. आताच बघूया, बघ गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग कपडे लावायला सुरुवात करूया.
हो, आता घरी जाऊन फ्रेश होऊन बाप्पांच्या दर्शनाला जाऊ.
हा आणि सर्वांनी वेळात वेळ काढून एक विजिट नक्की द्या. जवळजवळ एक महिना मेहनत चालली दुकानामागं, सक्सेसफुल झाली. विजिट द्या, खरेदी करा नका करू, पण विजिट नक्की द्या.
आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन बोलायला या.
हा या. सो चला भेट होईल.
त्यानिमित्तानं तरी आपली भेट होईल.
संडेला ओपनिंग आहे संध्याकाळी पाच वाजता. पुन्हा एकदा मी सांगतो, एकोणीस जानेवारी संडे संध्याकाळी पाच वाजता वेळात वेळ काढून नक्की या. मस्त गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता निघालो घरी.
काय बोलत होते? हा हा,
त्याच्या आधी इकडं बघा, मस्त बॅनर सर्व ठिकाणी लावलेले आहेत. सो सर्वांनी वेळात वेळ काढून नक्की विजिट द्या शॉपला, न विसरता या.
काय आला? हा हा, या. हो, चलो दर्शन घेऊन आलो. आलो म्हणजे एवढा धावत धावत काढलाय यावी बाहेर, कारण इथे कॅमेरा आणि कॅमेराच ना, कॅमेरा आणि वायफाय लावायला ते काका आले होते, त्याच्यामुळे आम्ही फटाफट आलो तिथून आणि आलो घरी.
कॅमेरा बसवला,
म्हणजे मला सोडली.
कॅ कॅमेरा लावायला काका आलेले आणि वायफाय लावला माझा मित्र आलेला.
हां, अच्छा, हां, सॉरी, तेच तेच.
वायफाय लावायला काका नव्हते आले, तो पोरगा आहे.
हां, सॉरी. <laughs> असू दे घ्या, सॉरी सॉरी भाऊ, जर तुम्ही बघत असाल तर. <laughs> हां, आणि ह्यांनी मला सोडलं आणि मी फटाफट जेवण बनवलं आणि हे जस्ट आले घरी, म्हणजे वाजलेत साडेआठ.
साडेआठ आणि उपवास दिवसभराचा कडक.
हो, दिवसभराचा उपवास, म्हणजे आज आम्ही काहीच खाल्लं नाही. असा उपवास, फक्त एक पेरू खाल्लं.
एक एक पेरू खाला बस.
हां, आणि जेवायला केलंय, घ्या.
आता जेवायला काय काय केलंय?
ती पिशवी राहिली ना तिथे.
हा
दोन ताटं, पापड,
दोन ताट, पापड,
भात,
भात, औसा,
औसा, वरण
वरण औसा,
आणि वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी आणि भजी.
ही भजी नाही, ही मी काय केलेत माहिती का, बटाटे मच्छी कशी फ्राय करतात तशी बटाटी फ्राय केलेत.
मग अच्छा, फ्राय केली का?
हा
सो चला जेवू आणि पुन्हा लागू या दुकानाच्या कामाला.
कामाला आज यो सगळा पसारा इथून <laughs> इथून आज सगळा पसारा जाणार आहे डायरेक्ट शॉपमध्ये.
इकडे बघा, इथे आमचा सामान आणि इथे आम्ही जेवतो. जाणार दुकानात. चला
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
चल आता पिशव्या उचल.
थांब, जेवू दे, जेवू दे. परत जेवायला
बट
जेवलाच नाही,
नाही रे, जेवतो.
बड्डे संपला काय?
बर्थडे संपला.
परत जेवायला नाही भेटत. थांब, जेवतो. जेव.
सो चलो, त्या दिवशी जसा गाडीतून माल उतरवला भाऊंनी आणि यावी, तसा माल भाऊंनी आणि यांनी
भाऊंनी आणि भाऊंनी
यावी
यांनी पंकज तर नाही बोलू शकत भाऊ.
तर आता पंक्या
पंक्या वाला पंक्या
तसाच आता सगळा माल इथून शिफ्ट करायचंय, तो कशात करायचं ते दाखवते मी.
टेम्पो लागलाय, टेम्पो.
टेम्पू हे बघा, या टेम्पोत सगळं एकदाच न्यायचंय माल.
शपथ नाही, पण बरा एकदाच जाईल सगळा.
हम्म तुम्हाला ठीक आहे, बरं आहे.
एकदाच जाईल म्हणजे ती
भावना आल्यापासून टेन्शन पडले, आल्यापासून आई शपथ आई शपथ.
टेन्शन आलंय.
नाही रे, त्याला कमीच त्रास देईन मी.
या कशान पण भरतस काय, कुठचा पण कशान पण.
हा, ते आता मला हाय लक्षात. उतना अभी सीख गया मैं.
अगं बाई,
या काय हा ते ये स्वेटर.
हा,
स्वेटर थंडीवाला आयटम.
हिंदी वाला.
चला, तुम्हाला असं वाटेल का मी नुसतीच मोबाईल घेऊन, मला पण करायचंय, फक्त मी ब्लॉग घ्यायला मोबाईल घेतले.
फक्त मला तिला करायचं आहे, फक्त करवत नाही.
नाही करते हो, करेन. ही काय हलकीवाली पिशवी. ओ my God, बाबा वजन आहे होई पण.
नको उचलू, उचलतोय मी का
ओ thank you. सांगा ते फक्त असंच बोललेलं सांगा.
नाही बाबा.
नाही नाही, उचलते उचलते. हो, मी हळूहळू करून सगळ्या पिशव्या बाहेर नेल्या. कोणी आणल्या भाऊ पिशव्या बाहेर? आता खरं खरं सांगा.
मिनी
काय भाऊ, म्हणून मी बोललो खरं खरं सांगा, कोणी आणल्या?
मी
भाऊ
पिसाडा निघला, पिसाडा.
पिसाडा ना
चार पाच बोलतोय, तीन चार पाच सहा सात.
ते नाही का कुठे जा, कुठे आपण चालत जात असता.
आता अभि आता आलो.
आता आलो यो काय पोचलो आता. आणि कसा हे चालवलंय ते मी दाखवते.
घाम निघलाय. यो इथं आणलाय टेम्पो, आता येतील बघा. एवढं जवळच्या जवळ आहे. मी यांना बोलते का देऊ का कॅच, तर नको बोलतात.
नाही चालेल हा
काय हो, कॅश देऊ तर नको बोलतात.
कॅश दिला ना
<laughs> सावकाश सावकाश आलू. ह्या पिशव्या एवढ्या वजन आहेत का मला तर हलत पण नाही त्या जागेवरशी, तरी पण मी सरकवत सरकवत बाहेर आणल्या का यांना म्हणजे भाऊंना आणि यांना इझी पडेल. <laughs>
रिक्षा केला तो
योग पहिला सेटअप कर.
नो करू आम्ही सेटअप
हे काय असतं ना घाबरता
इतक्या असताना तुम्ही घाबरता. आता बघा, आता बघा हा वहिनी बघा बघा आता.
का
आता बघा कसा
ये ये तिथून घ्यायचं.
बघला.
जमला काम.
आपली मॅनेजमेंटची जबाबदारी निखिल निखिल पोपटकर.
जेवणा खावणा सगळं
जेवढा सगळं आणि
पण काही पण बोला निक्या भाऊ, तुमचं जेवण भारी असतो, तुम्ही भारी बनवता.
टॉप टॉपचा माणूस आहे तो.
जेवण टॉपचं आता भंगार खाता.
इकडे खिचडी का
अहो सो कार्पेट लावायला चौघ चौघ जण चार कोपऱ्यानं <laughs> राहिले.
हे काय ना या
काय
नाहीतर नंतर पट्टा मारायला लागेल
नाही
हा आम्ही दोघींनी घेतल्यात रॅक पुसायला.
डीजे में डायरेक्ट नीचे.
वहिनी त्या जाते ती खुर्ची दाखवा आतमध्ये अटकलेली आहे ती.
काय
तो कारागीरचा एक आवड.
जी जो कोण बरा काढून दाखवाल त्याला शर्ट आणि पॅन्ट फ्री.
काय त्याला अवॉर्ड द्यायला पाहिजे.
बॉलमेन पॅरिस
खुर्ची आता ती राहिली दरवाजाच्या पाठी.
बॉलपेन पॅरिस.
घेतोय मी.
अच्छा sorry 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 sorry.
जसं तिथे सुटकुट्या आल्या ना त्या काढायच्या
Okay. अथांग मेहनतीनंतर फायनली कार्पेट टाकून झालेला आहे. आणि ही आयडिया बघा,
वहिनी
एक टेम्पो मध्ये भाऊ चढलेत, एक दरवाजात, दादा लगे दरवाजाच्या आतमध्ये आणि संकेत भाऊ लगे इथून जागेवर.
गिरकी येतोय.
जागेवर भिजली काय
आणि वरती ताई चढल्यात. सावकाश हा. आज पूर्ण रात्र जाईल.
हा.
उद्यावर नाही ठेवायचं काय.
उद्या व नको. हा
आजच मजूर करायचो.
आज आज तावरीन भेटलं तर उद्या नाही पुरी हय.
पलायचे.
प्रत्येक वेळी येताना असा नाही का आजच आलं.
हो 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 काय असल्यावर भाऊसा लगेच येतात धावत धावत ना. आता या पिशव्या या पिशव्या आता बा ते तिघे जण आता आलो आलते ना. अच्छा याच्या
पंधरा मिनिटं आधी आला असता का? काय झालं असता?
हा
खरं तो दोघाही वावल्यान
इथं पाव पंधरा मिनिटं तुझी वाट बघत.
नाही घरची
अरे तुझा फोन आला ना, फोन आला तो आम्ही खाली उतरवलेला सगळ्या तुझ्या.
या काय नाही जिन्यावरची चढून उतरू.
बोलला तर मी मग तिथं
हा
असेल पुरं पण आहे दोघे.
हो, दमायला होतं.
लेडीजचा चाल इकडं, चल चल. ए गुड्डूचा माल चाल इकडं.
असू द्या, असो.
असं
गुरु होईल की
स्टॉक देखना है ये लो.
हो, शांती शांती, हा शांती. पिशव्या फाडू नका त्या.
पिशव्या नाही काढायच्या या, या काय.
नाही, फाडू नका त्या.
काय उरू
नका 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 या
ए तिकडं गुड्डूचा माल तिकडं,
गुड्डू का माल तिकडं.
गुड्डूचा माल उधर.
तिकडं.
बंड्या बाता करायला नको येऊन हा.
हे आपण आणलेले ते मी तसल्या भारी दोन रॅक आणल्या मला बघा. अं, आता मी मंगेशी घरा असतो ना तर दाखवलं टॉपच्या
त्याला
ते आपण दिवशी भेटलेलं बघ.
हा, त्या साईड पॉकेट.
मला भेटत नाही.
कशी वट आवलून भुजते, वट आवलून.
चॉकलेट
असो कर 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 असो असो.
असू द्या, असं असं.
चल आता एक एक स्टेप स्टेप लावू सगळा माल.
हम्म.
मी घेतो लावला.
त्या उगल्या येताना शाल आहे सगळ्यांना, त्या सांग शाल आहे.
हा? शाल
नवाबी.
नवाबी त्या टोपी बनवायचा सांग, टोपी बनवायचा कापड आहे तो.
नवाबी बंड्या
थांब रे.
भांड्या.
हो चलो, आमचं पूर्ण दुकान लावून झाला. किती वाजले हो? हॅलो हॅलो हॅलो, <laughs> किती वाजले हो?
वाजले दीड वाजले असेल.
दीड वाजला.
उभा कर उभा कर उभा कर.
सावकाश सावकाश. आणि बाहेर काढलेला सामान, कार्पेट लावायला बाहेर काढलेला सामान तो परत आतमध्ये घेतला आणि हा लावला दुकान मस्तपैकी.
चल.
सो चलो.
थांबा तुम्ही दोघे थांबा नको चल.
आणि काय
दादा मला घेऊन चल तुला.
आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते.
कुठे ये बाहेर चल पटकन.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
चला तोपर्यंत बाय बाय.